दुर्दैव आहे आपल्या देशाचं की खैरे साहेबांसारख्यांना पुन्हा तिकीट दिलं जातं. लोकप्रतिनिधींची थट्टा आणि त्यांची क्यू करावी वाटते असे हे खासदार चार चार वेळेला खैरे साहेब राहिलेले आहेत. इतकी बालिश बुद्धी त्यांच्या अगोदरपासूनच आहे आणि ते दुर्दैव आहे. माननीय फडणवीस साहेबांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जी सरकार निर्माण इथं केली त्याची फार मोठी गरज होती.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुतीचा एक हाती गड मानल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीचे आढावा आपण घेतोय. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी महायुतीनं छत्रपती संभाजीनगरचा गड एक हाती राखलेला होता. मात्र 2019मध्ये हा गड महायुतीच्या हातातून गेला आणि यावेळी मात्र आता शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना रंगताना बघायला मिळणार आहे. मात्र महायुती हा गड राखणार का की महाविकास आघाडी, थेट आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत गंगापूर खुलताबाद विधानसभेचे विद्यमान आमदार प्रशांत बंब साहेब आहेत, त्यांच्याकडनं. सर, स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम मला विचारायला आवडेल की अमित शाह यांची सभा झालेली होती आणि त्या सभेत त्यांनी सांगितलं होतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला कमळ फुलवायचं आहे, त्यांचं हे एक वाक्य होतं. आणि त्यानंतर शिंदे गटाची या ठिकाणी जागा सुटली आणि त्यांचा उमेदवार देखील जाहीर करण्यात आला. याच दरम्यान कुठेतरी एक चर्चा मतदारसंघामध्ये रंगलेली होती की भाजपचे कार्यकर्ते कुठेतरी नाराज आहे, काय सांगायला सर?
नाही, सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कधीही नाराज नव्हते. ठीक आहे, असं विरोधकांना पसरवणं ते त्यांचं काम आहे, त्या बाबतीत मी काय बोलणार नाही. परंतु माननीय अमित शाह साहेबांनी जेव्हा सांगितलं की कमळाचं फूल आपल्याला वरती पाठवायचं आहे, म्हणजेच इथला आपला खासदार महोदय इथले आपले युतीचे निवडून माननीय मोदीजी करता पंतप्रधान म्हणून पाठवायचे आहेत. युती आमची, त्यावेळेला काही सगळे सीट फायनल झालेले नव्हते. तर ज्या ज्या ठिकाणी माननीय अमित शाह साहेब बोलतील त्या ठिकाणी कमळच बोलतील. परंतु जेव्हा धनुष्यबाण आहे ते सुद्धा आमच्या बरोबरच आहे, कमळाच्या बरोबरच आहे आणि त्यात काही इतकी मोठी गोष्ट नव्हती. कमळ असेल किंवा धनुष्यबाण असेल, आज आमची महायुती आहे आणि त्याकरता आता माननीय अमित शाह साहेबांनी जे धनुष्यबाणसाठी तिकीट दिलेलं आहे, त्यांनीच हे तिकीट दिलं आहे आवर्जून, तर त्यांचं आम्ही सगळं काम करतोय.
सातत्यानं विरोधकांकडून आरोप केला जातोय, म्हणजे विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे जे आहेत ते सातत्यानं बोलतात की जर मी 20 वर्ष विकास केला नाही तर मग मला 4 वेळा उमेदवारी का देण्यात आली, तेव्हा भाजप देखील आमच्यासोबत होतं.
कसं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट दुर्दैव आहे आपल्या देशाचं की खैरे साहेबांसारख्यांना पुन्हा तिकीट दिलं जातं. दुर्दैव आहे आपलं, बरोबर आहे. आता विकास काही केला नाही तर असं असं, तर माझं म्हणणं आहे उत्तरामध्ये हे उत्तर नाही होऊ शकत त्यांचं, खैरे साहेबांचं. खैरे साहेबांचं उत्तर काय असलं पाहिजे, हे बघा माझी जंत्री, हे इतके इतके विकास मी केले. म्हणजे त्यांचं असं म्हणणं याचा अर्थ की लोकांना विकास आवडतच नाही, लोक विकास इच्छितच नाही आणि म्हणून मी पुन्हा निवडून येणार आहे. हे इतकी बालिश बुद्धी त्यांची अगोदरपासूनच आहे आणि ते दुर्दैव आहे.
2019मध्ये महायुतीच्या हातून छत्रपती संभाजीनगरचा गड गेलेला होता. त्यावेळी देखील त्यांनी सातत्यानं भाजपवरती आरोप केलेले होते की रावसाहेब दानवे जे आहेत भाजपचे खासदार होते की त्यांनी मदत केली त्यामुळं माझा पराभव झाला.
बघा, ते स्वतःकरता अत्यंत निष्क्रिय नेते स्वतःच्या बाबतीकरता, आणि मग काय इकडच्या त्या इकडच्या भरोश्यावर त्यांची निवडणूक असते कायमच्या कायम. आणि एकदा हारले की स्टार्टला आता मी इतकं जीव लावून काम केलं होतं, माझ्याही बाबतीत ते असंच बोलले. पहिल्यांदा ताबडतोब बाईट दिली, हो प्रशांतनी फार काम चांगलं केलं. आणि आम्ही असले काम करत नाही. जो जेव्हा पक्षाने काम दिलं, त्यांनी सांगितलं हे सीट आहे, आम्ही मन लावून सगळेजण काम करतो. पण ते हरल्यानंतर त्यांची ती सवय, त्याप्रमाणे ते बोलले असेल, त्याच्यात काय असं काही फार मोठं वावगं नाही बोलले ते.
तर यावेळी काय चित्र असेल? महायुतीचा उमेदवार या ठिकाणी आहे, कुठपर्यंत तयारी आली?
बघा, सर्वप्रथम संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोणतेही खासदार आता गेल्या 30-35 वर्षामध्ये जे होऊन गेलेत ते काही काम करतील असंच लोकांना अजून अपेक्षित नाही. म्हणजे खासदार काही काम करतात हेच नाही आहे. आणि खरं कोणी केलं, खैरे साहेबांनी 4 टर्म घालवल्या. फक्त भावनात्मकरित्या खासदार निवडून येऊ शकतो इतकी मोठी त्यांनी इथं हे रोवून टाकली. म्हणजे लोकांना हे वाटतच नाही की खासदार काही कामाचा असतो म्हणून, अशी मूर्तमूर्त त्यांनी रोवून टाकलेली आहे. यावेळेला आम्ही सर्वजण काना कोपऱ्यात जाऊन सगळ्यांना की मग खासदार महोदय माननीय भुमरे साहेब का पाहिजे, कारण त्यांनी रोजगार हमी योजनाचे मंत्री झाल्यापासून देशात रोजगार हमीचे मंत्री इतके काम करू शकतात आणि ते खातं रेसमध्ये आणलं. कोणी ते खात्याला घेत नव्हतं, दुय्यम खातं समजत होते. पण त्यांनी समजा गाय गोठ्याकरता 7 जनावरांची अट होती पहिली, त्यांनी काढून टाकली, एका जनावर असत नाही. किंवा जनावर घ्यायची जरी शेतकऱ्यांची इच्छा असली तरी त्याला गाय गोठा देऊन टाका. विहीरमध्ये पहिले 1 लाख होते, त्यांनी 2, 3 आता 4 लाख रुपये विहीर करून टाकली. त्यांनी कांद्याची चाळमध्ये 20 बाय 60 जर कोणी बनवलं तर पैसे देत नव्हते, 20 बाय 80 बनवल्यावर 20 बाय 60चे पैसे देत नव्हते. असले जे विचित्र नियम होते ते सगळे त्यांनी काढून टाकले. अगोदर काय होतं की भूवैज्ञानिकांचं सर्टिफिकेट घ्या की पाणी लागेल तरच विहीर होती. त्यांनी विचारलं सरळ सरळ अधिकाऱ्यांना, तुमचं सर्टिफिकेट दिल्यावर पाणी लागेल अशी आम्ही आम्हाला लिहून द्या, तो काढावा लागला तो पण कायदा. म्हणजे असे एक ना अनेक शेतकऱ्यामध्ये रुजून जाऊन त्याचा पुढचं सांगतो. त्यांच्या बाबतीत सांगतात की काही व त्यांचं शिक्षण नाही आहे असं ते काही सांगतात. अरे बाबा, शिक्षण नाही नाही, आपल्याला अशिक्षित माणूस असेल जरी पण त्याला अनुभव असेल तर घटनाने सांगितलं की त्याला तिकीट दिलं पाहिजे, घटना सांगते ना, मग आपण काय घटनेच्या विरुद्ध चालायचं का? परंतु त्यांचे अनुभव इतके आहे, 6-6 टर्म ते आमदार राहिलेले आहेत, आता मंत्री आहेत, आणि म्हणून असे खासदार पाहिजे की जे देशात जाऊन आम्हाला आमच्या मतदारसंघाकरता जिल्ह्याकरता कामं ओढून आणतील आणि आमदारांच्या मार्फत जे आमच्या परवानगी केंद्रामध्ये घ्यायचे असतात, जसं मला पिण्याच्या पाण्याची आणि 1,20,000 एकर क्षेत्राला इरिगेशनची परवानगी घ्यायची आहे. बरेच कायदे आपल्याला केंद्राचे तिथं आपल्याकडे लागू करून घेऊन आणि आपल्याकडे त्याच्या परवानगी आणि निधी घ्यायचा आहे, त्याकरता खासदार आम्हाला भुमरे साहेब पाहिजे. आणि म्हणून असेच सगळी कामं आमच्या संभाजीनगर मतदारसंघाकरता माननीय भुमरे साहेब करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही प्रचंड मतांनी त्यांना निवडून आणण्याकरता प्रयत्न करत आहोत.
याच दरम्यान आपण जर बघितलं तर ज्या 4 पंचवार्षिक खैरे लढले त्यावेळी त्यांनी वेळोवेळी सांगितलं की हिंदू खतरे में, त्यानंतर खान की बाण असं ते चित्र रंगवत होते. आता दुसरीकडे त्यांची जर भूमिका आपण बघितली तर म्हणजे 4-5 दिवसाखालीच त्यांची एक व्हिडिओ व्हायरल होत होता, ज्या व्हिडिओमध्ये ते नमाज पठणाचं महत्त्व असेल ते पटवून देत होते. त्यानंतर राम मंदिरावरती मुस्लिमांनी हल्लाच केला नाही, कोणी एक दगडही फेकला नाही, अशी मवाळ भूमिका घेताना ते दिसले. काय सांगायला?
आपल्या देशाचं दुर्दैव आहे साहेब हे. काय जातीपातीवर कुठे राजकारणाने निवडून येण्याची भाषा केली पाहिजे का? अगोदर म्हणायचे खान पाहिजे का बाण पाहिजे. अरे खानही आपले आहेत, बाणही आपलं आहेत, असे मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक लढवणार का? आता ते सांगू लागले की तुम्ही जसं मला प्रश्न विचारला की नमाज पठणानंतर ते सांगतात की नमाज जर तुम्ही पडली तर तुम्ही बुवाबाजी करा, जाऊन फुंकाऱ्या मारा आणि लोकांच्या तब्येती दूर करा. अरे बाबा, पवित्र त्यांचं नमाज असते मुस्लिमांची आणि ते काय असे जादूटोण्याकरता थोडी वापरतात. त्यांची नमाज ही जे काही त्यांचे दैवत आहे त्यांच्याकरताचं ते ध्यानाचं स्वरूप आहे, त्याला आपण असं लेखावं हे अगदी चुकीचं बोललेले आहे. नंतर ते पुन्हा बोलले की तुम्ही ह्या वेळेला रामनवमीवर मंदिरावर दगडफेक नाही केली हे फार चांगलं झालं. म्हणजे याचा अर्थ असा की मुस्लिम फक्त वाटच बघतात की कधी रामनवमी येईल आणि आम्ही दगड मारू. असे काही बांधव करत नसतात मित्रांनो. काही विक्षिप्त लोक असतात, त्यांच्यामुळे समाज बदनाम होतात कधी पण कोणत्याही दृष्टिकोनातून. लोकनेत्यांनी सर्वांकरता सारखं राहिलं पाहिजे. असं जातीपातीवर आपण अगोदर दुसऱ्या जातीबाबतीत बोलत होते आणि आता म्हणजे हिंदूच्या विरोधात आता बोलतायत, अगोदर मुस्लिमांच्या विरोधात बोलत होते. ही लोकप्रतिनिधींची थट्टा आणि त्यांची क्यू करावी वाटते असे हे खासदार चार चार वेळेला खैरे साहेब राहिलेले आहेत. म्हणून मी तर बस इतकंच सांगू शकतो की बा असले खासदार पुन्हा एकदा आमच्यावर नको, जे स्वतः सांगू लागले की 4 वेळेला मी डेव्हलपमेंट नाही केलं तरी मला लोकांनी निवडून दिलं, म्हणजे आता मला पुन्हा 5 वर्ष बर्बाद करण्याकरता द्या, असे खुलेआम सांगणारे खासदार पुन्हा निवडून येऊ नये, इतक्याच मी अपेक्षा व्यक्त करतो.
आपण जलसंधारणामध्ये फार मोठं काम केलेलं आहे. जलदूत म्हणून आपली ओळख देखील आहे, मतदारसंघामध्ये जलनायक म्हणून देखील उपाधी आपल्याला दिली जाते. मात्र आपण जर शहरामध्ये बघितलं तर शहरामध्ये पाणी पोहोचलेलं नाही आहे. अजूनही 7 ते 8 दिवसाला जनतेला या ठिकाणी पाणी मिळतं. काय वाटतं, ही योजना कोणामुळे या ठिकाणी रखडली आणि का जनतेला पाणी आतापर्यंत मिळू शकतं?
बघा, आमच्याकडे शहराच्या पाण्याकरता जायकवाडीचं धरण आहे, तिथून आम्हाला एक योजना आलेली अगोदर एक 50 वर्षापूर्वी, त्याच्यावर पाणी चालू आहे. जेव्हा माननीय खासदार साहेब खैरे साहेब होते तेव्हा समांतर वाहिनी आमची मंजूर झाली, ठीक आहे.
त्यांनी ती योजना आणण्याला प्रचंड विरोध केला. नाही नाही, त्यांचं काहीतरी वेगळंच म्हणणं होतं, नाही नाही इकडनं तापीवरनं घ्या, अजून काही काही ते बोलत होते. त्यांना हे कळतच नव्हतं. मी त्यांना प्रश्न केला, मी त्यांना म्हटलं जायकवाडीचं पाणी आपलं उर्ध्व भागातून येत नाहीये, त्याच्यावर तुम्ही मदत करा केंद्रात. ते मला स्पष्ट म्हणतात दिल्लीला, नाही नाही पण म्हणे पाण्यावर वगैरे काही मतदान भेटत नसतं. त्यांना कळलंच नाही की मी काय बोलत होतो, असली त्यांची अवस्था होती. आणि नंतर बाकीच्या त्यावेळेसच्या सरकारने ते प्रयत्न करून समांतर योजना आणली, मंजूर केली. केंद्राचा कायदा होता की असले पैसे घ्या, केंद्राचे 100% पैसे होते, ती मंजूर झाली. पण खैरे साहेबांनी मुद्दाम ती त्यांच्या काहीतरी वेस्टेड इंटरेस्ट, त्यांचे छोटेसे इंटरेस्ट पूर्ण झाले नाही म्हणून ती योजना त्यांनी थांबवली. थांबवल्यानंतर काय होतं, वर्षभर त्यांनी थांबवल्यानंतर त्याचे रेट वाढतात, मग तो कॉन्ट्रॅक्टर काम करायला तयार नव्हता. आणि असं करत करत आज काय त्याचं पुनरुज्जीवनच होऊ शकलेलं नाही आहे. आणि म्हणून त्यांनी ही योजना जी घालवली आहे. आता भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय फडणवीस साहेबांनी आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या योजनेचे पैसे दिले. आता कुठे तो कोर्टातला तंटा मिटलाय वर्षभरापूर्वी, आणि आता माननीय उच्च न्यायालय त्याच्यावर देखरेख करून ते काम करताय. म्हणून आणि मला जे लोक जलनायक वगैरे म्हणतात तो त्यांचा प्रेम असेल, मी काय स्वतःला जलनायक समजत नाही, पण मी राज्यात एक मोठं काम करून दाखवलेलं आहे की ड्रीप इरिगेशनवर म्हणजे पिकांकरता 30,000 एकरची योजना माननीय फडणवीस साहेबांच्या हाताने 11 जानेवारीला उद्घाटन केलं आणि आज प्रचंड मोठं काम चालू आहे. येणाऱ्या 18 महिन्यात मी त्या एरियाला पाणी देऊ लागलो आणि आता भविष्यामध्ये 1,20,000 एकरला मला माझ्या मतदारसंघामध्ये गंगापूर खुलताबादला पाणी द्यायचं, कारण उर्दू भागातनं 168 TMC पाणी माननीय फडणवीस साहेबांनी समुद्राला वाहून देण्याच्या परवानग्या दिलेल्या आहेत आणि त्याचा पुढचा भाग मला घ्यायचा आणि म्हणून माननीय खासदारांची फार मोठी मदत मला लागणार आहे. आणि म्हणून मी सांगतोय माननीय भुमरे साहेबांनाच आपण निवडून द्यायचं आहे, ज्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. खैरे साहेब पुन्हा आले तर ते अडचण करतील का काय पिण्याच्या पाण्याला आम्हाला खेड्यापाड्यात, ते काही आणखीन तिथं अडचण निर्माण करतील आमच्या इरिगेशनला, ही भीती आहे. म्हणून माझं स्पष्ट आहे, हे विकासाला मत असलं पाहिजे आणि त्याचा विकास करण्याचा धागा हा भुमरे साहेबांपासून जातो.
एकीकडे आपण जर बघितली तर कुठलीही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर व्हायला हवी, मात्र विरोधक सातत्यानं गद्दार, निष्ठावान या शब्दांचा प्रयोग करताय. काय वाटतं, जनता याला भुरळ जाईल?
बघा, मला गद्दार वगैरे हे तर काही शब्द समजत नाही. आज जर तुम्ही राज्याची स्थिती बघितली तर तुम्हाला लक्षात येईल, एकमेव विकासावर लढणारे जे लोक आहेत त्यांनी जर ताब्यात नसतं घेतलं हे राज्य तर प्रचंड मोठी खीळ आणि कधीही न भरून निघणारी झीज झाली असती राज्याची. माननीय फडणवीस साहेबांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जी सरकार निर्माण इथं केली त्याची फार मोठी गरज होती. बदनाम्या होत असतात राजकारणामध्ये, त्या बदनाम्या होतील, पण कालांतराने तुम्ही लिहून घ्या, ह्या गोष्टी लक्षात येतील. मागचे जेव्हा पिरियड गेले त्यावेळेला जे म्हणजे जितकी कामं चालू होती तितकी सगळी बंद पडून टाकली होती. आणि जर ते राज्य ताब्यात याच्याकरता घ्यायचं नाही की बदनामी होईल तर ते पाप झालं असतं. म्हणून आज जे कोणी काही बोलत असतील त्यांना ते लखलाप. पण मला इतकंच कळतं की आज राज्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात माननीय फडणवीसजी साहेब आणि इतर नेते जितके काम करतायत ते प्रचंड मन लावून आणि पुन्हा नव्याने बघा तुम्ही मेट्रो बंद झाल्या होत्या, खेड्यापाड्यातल्या सगळ्या योजना पोखरासारख्या योजना त्यांनी बंद केल्या, जलयुक्त बंद केल्या. मी हा दावा करत नाही की फार मोठं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आता आमूलाग्र बदल झालेला आहे, तो इतक्या लवकर होऊ शकत नाही, हे पण मी सांगतो. पण त्याचा धागा माननीय फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी धरलेला आहे आणि त्याचं नक्कीच करू शकतील तर हेच करू शकतील, नाहीतर हे दुसरे कोणी करू शकत नाही. त्यांचा डेव्हलपमेंटचा दूरदूर संबंध नाही, त्यांचा शेतकऱ्यांचा दूरदूर संबंध नाही. मी पुन्हा सांगतो की हो, नाराजी आहे शेतकऱ्यांमध्ये, पण काही गोष्टीची नाराजी नक्कीच आहे, आता ती साहजिकच आहे, नक्कीच असली पाहिजे. पण जर चांगलं करायचं असेल, आत्ताची कास धरलेली आहे, त्याला जी खीळ बसली होती त्याला नव्याने सुरुवात करावी लागलेली. कारण 2014 ते 19 बघा, फडणवीस साहेबांच्या कार्यकाळामध्ये शेतीमध्ये प्रचंड मोठा आमूलाग्र बदल, पोखरा असेल, जलयुक्त असेल, पश्चिम वाहिन्याचं पाणी आणून पिकांकरता पाणी देणे असेल, रेल्वेच्या मोठ्या योजना असतील, शहरातल्या योजना असतील, एक ना कित्येक योजना. आणि एक राज्य माझं पुढच्या 20 वर्षात कसं असलं पाहिजे हे विजन जे ठेवलं होतं फडणवीस साहेबांनी, त्याला मोठी खीळ पडली. आणि एखादं चालू काम जर त्याला खीळ पडते त्याला सुधरवायला पुन्हा वेळ लागतो मित्रांनो. म्हणून मला हे सांगायचं आहे की आत्ता हे जे काही कोणी बोलतायत, गद्दार वगैरे जे काही बोलतायत ते त्यांना बोलू द्या. हे करणं क्रमप्राप्तच होतं, ते नसतं केलं तर आमचं राज्य अशा अधोगतीला गेलं असतं की त्याची झीज काढून भरून गेली नसते मित्रांनो.
संदीपान भुमरे यांच्यावरती आरोप होतो की ते या लोकसभा मतदारसंघातले नाही आहेत, बाहेरचे, अशा वेळी त्यांना निवडून दिलं तर ते काय विकास करतील?
बघा, हे खैरे साहेबांची ना की वाणावी ही अशी गोष्ट आहे. कारण त्यांनी काय केलं म्हणे, नगरसेवक हा पूर्ण नगरपालिकेतून कुठे पण उभी राहू शकतो, आमदार पण. समजा आता मी गंगापूरचा माझा मतदार आहे, राज्यात माझा हे आहे, तर मी यवतमाळला पण उभं राहू शकतो, मी आणखीन कुठे कोल्हापूरला पण उभं राहू शकतो, कुठेही उभं राहू शकतो, मी पुण्याला पण उभं राहू शकतो, तो विषय नाही आहे. आणि तेच मान्य करतात की कोणताही आमदार कुठेही उभं राहू शकतो. खासदार पण म्हटले, तेच म्हटले की जर खासदाराला निवडणूक लढवायची असेल तर तो देशात कुठेही निवडणूक लढू शकतो. मग पैठण काय भारतात नाही का, हिंदुस्थान नाही त्यांना आहे ना. आणि ते काय सोडतात म्हणतात की सगळे राहू शकतात, फक्त पैठणच नाही राहू शकत. म्हणजे पैठण काय बांगलादेशमध्ये, पैठण काय अमेरिकेत असले, म्हणजे ह्याच्यावर ओळखून घ्यायला पाहिजे की त्यांची क्यू करावी तितकी कमी आहे. म्हणजे भुमरे साहेब हे काही बाहेरचे नाही आहेत, हे इथले पालकमंत्री ते या मतदारसंघाचे, कसले आले बाहेरचे वगैरे, हे असल्या वल्गना ते करतात, त्याला काही जनता लुभावणार नाही.
नक्कीच. एकीकडे इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये चंद्रकांत खैरे उभे ठाकलेले आहेत, त्यांनी आरोप केलेले होते. दुसरीकडे असा देखील आरोप होतो की इम्तियाज जलील यांना उभा करण्यात चंद्रकांत खैरे यांचाच हात होता. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर ईदगाहच्या एका प्रोग्राम निमित्त त्यांनी गळाभेट देखील घेतलेली होती. या संबंधित आपल्याला काय वाटतं?
नाही, मला याच्या बाबतीत काही माहिती नाही जास्त, पण मी इतकंच सांगू शकतो की सन्माननीय भुमरे साहेब, कारण की आत्तापर्यंत समजा इम्तियाज जलील साहेब आहेत, मी कधी कधी सांगितलं की ते इंटेलेक्च्युअली मांडतायत, चांगल्या गोष्टी मांडतायत, करतायत, पण डेव्हलपमेंट नाही करू शकले. ज्या गोष्टी आपल्या योजना खेचून आणायला पाहिजे होत्या, उलट विरोधात असलेले खासदार जास्त ताकदीनं बोलू शकतात. मी अपक्ष असताना ताकदीनं तिथं सगळं केलेलं आहे, ताकदीनं योजना आणू शकतात, ते पण काही सक्सेस नाही झालेले. म्हणून पुन्हा पुन्हा मी सांगेल, विकास करून घ्यायचा असेल, जे संभ्रम निर्माण झाले, मला माहिती आहे संक्रमणचा काळ आहे, हा काळ निघून जाईल, लोकांनी कन्फ्युजन ठेवू नये. आत्ता फक्त मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे कॅन्डिडेट माननीय संदीपानजी भुमरे, त्यांची जी निशाणी आहे धनुष्यबाण, हेच निवडून द्यावं. आताचा कार्यकाळ निघून जाईल, लक्षात येईल की आपण राईट काम केलं म्हणून. हीच मी कळकळीची विनंती सर्वांना करतो.
नक्कीच, धन्यवाद सर. तर एकंदरीतच मित्रांनो, आपण बघितलं की कशा पद्धतीनं सध्या महायुतीचं जे काही या ठिकाणी तुल्यबळ आहे किंवा जे काही मुद्दे आहेत सध्या प्रचारात गाजणारे, त्या सर्वांवरती आपण संक्षिप्त संपूर्ण पद्धतीनं अशी मुलाखत आमदार प्रशांत बंब यांची घेतलेली आहे. तुम्हाला या संदर्भात नेमकी काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. थांबूया तिथं, तोपर्यंत बघत राहा NRT news Marathi. धन्यवाद.